दुपारचे 12:30 वाजले होते. शाळेची घंटा होऊन अर्धा तास उलटून गेला होता. बदलापूरमधल्या एका सोसायटीच्या गेटवर एक आई आपल्या 4 वर्षाच्या चिमुकलीची वाट पाहत उभी होती. नेहमीची वेळ टळून गेली होती. स्कूल व्हॅन अजून आली नव्हती. जसजसा वेळ पुढे सरकत होता तसतशी त्या आईच्या काळजातली धडधड वाढत होती. 12:30चा 1 वाजला, एकाचा 1:30 वाजला. शेवटी जवळपास 1.5 तासाने ती व्हॅन आली. आपली मुलगी सुखरूप आली याचं समाधान त्या आईला मानताच आलं नाही, कारण व्हॅनमधून उतरलेली तिची 4 वर्षाची लेक प्रचंड भेदरलेली होती. ती थरथर कापत होती. घरात गेल्यावर त्या चिमुकलीने आईला जे सांगितलं ते ऐकून त्या मातेच्या पायाखालची जमीन सरकली. बदलापूर पुन्हा एकदा हादरलं. काही महिन्यांपूर्वी बदलापूरमध्ये 2 चिमुरड्यांवर शाळेतच अत्याचार झाल्याची घटना घडली होती. त्या घटनेची शाई वाळत नाही तोच पुन्हा एकदा तसाच किळसवाणा प्रकार बदलापूरमध्ये घडलाय. विषय फक्त बदलापूरचा नाहीये, विषय फक्त स्कूल व्हॅनचा नाहीये, हा विषय आहे आपल्या मुलांच्या सुरक्षेचा आणि त्याहीपेक्षा भयंकर म्हणजे आपण ज्यांच्या भरवशावर मुलांना शाळेत पाठवतो त्या यंत्रणेच्या बेजबाबदारपणाचा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या घटनेच्या निमित्ताने एक अत्यंत महत्त्वाची चर्चा करणार आहोत. बदलापूरमध्ये नेमकं काय घडलं, शाळेच्या मुख्याध्यापिकेने यावर काय धक्कादायक भूमिका घेतली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण आपली मुलं ज्या स्कूल व्हॅनमधून पाठवतो त्या किती सुरक्षित आहेत हे कसं ओळखायचं, ती शाळासुद्धा बेभरवशाची होती का, शाळेची जबाबदारी कुठे संपते आणि पालकांची कुठे सुरू होते, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण सविस्तर समजून घेणार आहोत. नमस्कार, मी लीलाधर, तुम्ही पाहताय थोडक्यात. बदलापूरच्या पश्चिमेला एक खाजगी शाळा आहे. या शाळेत नर्सरीत शिकणारी एक 4 वर्षाची मुलगी नेहमीप्रमाणे शाळेत गेली होती. शाळा सुटल्यानंतर मुले स्कूल व्हॅनने घरी येतात. या मुलीची घरी येण्याची वेळ साधारण 12:30ची होती, पण त्या दिवशी 12:30 वाजून गेले तरी मुलगी घरी आली नाही. साहजिकच आईला काळजी वाटू लागली. आईने व्हॅन चालकाला फोन केला, विचारणा केली. त्यानंतर उशिराने म्हणजे जवळपास 1.5 तासाने ही मुलगी घरी पोचली. घरी आल्यावर मुलीची अवस्था बघून आईला संशय आला. मुलगी खूप घाबरलेली होती. आईने तिला विश्वासाने जवळ घेऊन विचारलं की नेमकं काय झालं. तेव्हा त्या 4 वर्षाच्या निष्पाप जीवाने जे सांगितलं ते ऐकून कोणीही संवेदनशील माणसाचं रक्त सळसळेल. त्या नराधम व्हॅन चालकाने गाडीतच त्या मुलीसोबत अश्लील चाळे केले होते. तिला मारहाण केली होती. तिच्या गुप्तांगाला स्पर्श केला होता. अवघ्या 4 वर्षाच्या मुलीला हेही कळत नव्हतं की तिच्यासोबत नेमकं काय होतंय, पण तिला वेदना आणि भीती मात्र जाणवत होती. पालकांनी एक मिनिटही वाया न घालवता थेट शाळा गाठली. पण खरी शोकांतिका इथेच संपत नाही. जेव्हा पालक तक्रार घेऊन शाळेत गेले तेव्हा शाळेच्या प्रशासनाने आणि मुख्याध्यापिकेने जी वागणूक दिली ती घटने इतकीच धक्कादायक होती. बऱ्याचदा आपण पाहतो की जेव्हा शाळेत किंवा शाळेच्या आवारात असा काही प्रकार घडतो तेव्हा शाळा प्रशासन आपली बदनामी होऊ नये म्हणून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करते. बदलापूरच्या या घटनेतही दुर्दैवाने असाच काहीसा अनुभव आला. पीडित मुलीचे पालक जेव्हा संतापाने शाळेत गेले आणि त्यांनी मुख्याध्यापिकेला जाब विचारला तेव्हा मुख्याध्यापिकेने चक्क त्या आरोपी व्हॅन चालकाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला.
मुख्याध्यापिकेने त्या व्हॅन चालकाला आपल्या केबिनमध्ये बोलावून घेतलं. आता इथेच एक महत्त्वाचा प्रसंग घडला, जो या घटनेची गंभीरता सिद्ध करण्यासाठी पुरेसा होता. ज्या क्षणी तो व्हॅन चालक केबिनमध्ये आला, त्याला पाहताच ती 4 वर्षाची चिमुरडी भीतीने थरथर कापू लागली आणि आपल्या आई-वडिलांच्या मागे लपली. एक लहान मुलाची ही नैसर्गिक प्रतिक्रिया असते. आपली मुलगी त्या माणसाला बघून इतकी का घाबरते हे पालकांनी ओळखलं आणि त्यांचा संशय पक्का झाला. शाळेने सहकार्य करण्याऐवजी चालकाची बाजू घेणं हे अत्यंत संतापजनक होतं. ही पहिलीच वेळ नाही जेव्हा शाळा प्रशासनाने असं वागून दाखवलं आहे. या आधीच्या बदलापूर प्रकरणातही असाच अनुभव आला होता. शाळांची ही मानसिकता का असते? मुलांच्या सुरक्षेपेक्षा शाळेची प्रतिष्ठा मोठी असते का? हा प्रश्न पालकांनी आता आपल्या शाळेच्या विश्वस्तांना विचारण्याची वेळ आली आहे. अखेर पालकांनी शाळेवर अवलंबून न राहता थेट पोलीस स्टेशन गाठलं आणि तिथे तक्रार दाखल केली. पोलिसांनी तत्परता दाखवत आरोपीला अटक केली आणि त्याच्यावर गुन्हा दाखल केला. आता आपण या प्रकरणाच्या एक तांत्रिक पण तितक्याच महत्त्वाच्या पैलूकडे वळूया. आपल्याकडे एक म्हण आहे, तहान लागल्यावर विहीर खोदणे. आपल्याकडचं प्रशासन नेमकं तसंच वागतं. घटना घडल्यानंतर RTO आणि पोलीस जागे झाले. जेव्हा या स्कूल व्हॅनची चौकशी करण्यात आली तेव्हा धक्कादायक माहिती समोर आली. ती शाळासुद्धा अनधिकृत होती असं समोर येत आहे. ज्या व्हॅनमध्ये हा प्रकार घडला त्या व्हॅनला विद्यार्थ्यांना ने आण करण्यासाठीची कोणतीही कायदेशीर परवानगी नव्हती. ती व्हॅन अनधिकृतपणे चालवली जात होती. कल्याण RTOने कारवाई करत या व्हॅनचा परवाना रद्द केला आणि 24,000 रुपयांचा दंड ठोठावला. पण प्रश्न असा पडतो की हा दंड आणि कारवाई घटना घडल्यानंतर का झाली? शाळा प्रशासन अशा अनधिकृत व्हॅन्सना आपल्या शाळेतील मुलांची वाहतूक करायला परवानगी कशी देते? केवळ कमी पैशात काम होतं म्हणून मुलांच्या जीवाशी खेळायचं का? शासनाचा एक स्पष्ट नियम आहे. स्कूल बस पॉलिसीनुसार जर शाळेच्या बसमध्ये किंवा व्हॅनमध्ये मुली प्रवास करत असतील तर तिथे एक महिला अटेंडंट म्हणजे मावशी असणं कायद्याने बंधनकारक आहे. या घटनेत त्या व्हॅनमध्ये कोणतीही महिला अटेंडंट नव्हती. जर एखादी महिला असती तर कदाचित त्या नराधमाची हे कृत्य करण्याची हिंमत झाली नसती किंवा त्याला अडवलं गेलं असतं. राज्य सरकारने वारंवार निर्देश देऊनही शाळा आणि ट्रान्सपोर्ट कंत्राटदार पैशाच्या हव्यासापोटी या नियमांकडे दुर्लक्ष करतात. एकीकडे आपण बघतो की बेटी बचाव बेटी पढाव, पण दुसरीकडे त्याच बेटीला शाळेत जाताना आणि येताना सुरक्षित वातावरण आपण देऊ शकत नाही आहोत. हे आपल्या समाजाचं मोठं अपयश आहे. बदलापूरमध्ये या घटनेनंतर संताप उसळला. काही कार्यकर्त्यांनी आणि विशेषतः महिलांनी पोलीस ठाण्यावर धाव घेतली. संतापाच्या भरात कार्यकर्त्यांनी त्या स्कूल व्हॅनची तोडफोड केली. ही तोडफोड समर्थनीय आहे की नाही हा वादाचा मुद्दा होऊ शकतो, पण त्यामागची पालकांची आणि समाजाची भावना समजून घेणं गरजेचं आहे. जेव्हा कायदा आणि व्यवस्था आपल्या पालकांचा विश्वास गमावते, जेव्हा शाळा प्रशासन गुन्हेगारांना पाठीशी घालतं, तेव्हा लोकांचा संयम सुटतो. बदलापूरच्याच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या पालकांच्या मनात आज भीतीचं वातावरण आहे. सकाळी शाळेत हसत खेळत गेलेली मुलं दुपारी सुखरूप परत येतील की नाही याची शाश्वती उरलेली नाही.
बदलापूर पूर्वेला काही महिन्यांपूर्वी जी घटना घडली त्यातून आपण काहीच धडा घेतला नाही का? तेव्हाही अशीच आश्वासनं दिली गेली, तेव्हाही नियमांच्या गप्पा मारल्या गेल्या होत्या, पण जमिनीवरची परिस्थिती जैसे थेच आहे. आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की हा फक्त एक ड्रायव्हरचा किंवा एका शाळेचा प्रश्न नाही, ही संपूर्ण सिस्टमची कीड आहे. शाळा, RTO, police आणि पालक या साखळीतल्या प्रत्येक दुव्याने आपलं काम चोख बजावलं तरच असे प्रकार थांबतील, नाहीतर आज बदलापूर, उद्या आणखी कुठेतरी हे सत्र असं सुरू राहील आणि आपण फक्त मेणबत्त्या लावत राहू. बदलापूरची ही घटना आपल्या सर्वांच्या डोळ्यात अंजन घालणारी आहे. जोपर्यंत दोषींवर कठोर कारवाई होत नाही, जोपर्यंत शाळांवर फौजदारी गुन्हे दाखल होत नाहीत आणि जोपर्यंत विनापरवाना चालणाऱ्या या स्कूल व्हॅन्स बंद होत नाहीत आणि त्या शाळेवर योग्य ती कारवाई होत नाही, तोपर्यंत आपल्या लेकी सुरक्षित नाहीत. सरकार नियम बनवेल, पण त्याची अंमलबजावणी होत नसेल तर त्या कागदी नियमांचा काहीच उपयोग नाही. तुम्हाला काय वाटतं, अशा घटनांमध्ये फक्त ड्रायव्हरला शिक्षा होऊन भागेल का, की ज्या शाळेने आणि ज्या RTO अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं त्यांनाही या गुन्ह्यात सह आरोपी केलं पाहिजे? कारण निष्काळजीपणा हा सुद्धा एक गुन्हाच आहे. विचार करा आणि तुमचं मत आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा.